पेण काश्मीरे येथील घरफोडी करणाऱ्या चोरास अटक. आरोपी हरिश्चंद्र उर्फ गुड्डू म्हात्रे गजाआड. पेण पोलीस ठाणे हद्दीतील काश्मीरे गावात वारंवार घरफोडी चोरीचे गुन्हे घडत असल्याने पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे यांच्या मार्गदर्शनाखाली पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या सूचनेनुसार गुन्हे प्रकटीकरण कक्षाचे अधिकारी पोलीस सहाय्यक निरीक्षक समद बेग तसेच पोलीस पथकाकडून सखोल तपास करण्यात येत असताना काश्मीरे कांदळेपाडा येथील फिर्यादी संगीता खंडू पाटील या शेतावर गेल्या असताना अज्ञात चोराने बाथरूमची खिडकी फोडून घरात शिरून 3,74,300 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व रोख रक्कम लुटून नेणाऱ्या अज्ञात चोराच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्या असून त्याला पेण येथील न्यायालयात हजर करण्यात आले. काश्मीरे येथे राहणाऱ्या हरिश्चंद्र उर्फ गुड्डू म्हात्रे असे पोलिसांनी गजाआड केलेल्या आरोपीचे नाव असून त्याच्याकडून 45,000 रुपये किमतीची 15 ग्रॅम वजनाची सोन्याची चैन जप्त करण्यात आली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपीमुळे अधिक गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता वर्तवण्यात येत असून अधिक तपास पोलिसांकडून करण्यात येत आहे.